विकास कामांचं उद्घाटन आणि आपलं सर्वांचं भूषण आदरणीय शिंदे साहेबांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावरील आत्ताच ज्यांनी अतिशय पोटतिडकीने आणि आदरणीय पवार साहेबांचे बद्दलचे विचार या ठिकाणी मांडले, या जिल्ह्याचा राजकीय इतिहास या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे सगळ्याच विषयाला स्पर्श दिला. त्यामुळं भैया बोलत नव्हते, मी म्हणलं तुम्ही बोला, तुम्ही जर नाही बोलले तर मला कुठंतरी अशी खंत राहील, मी सुनील भैयांचं भाषण ऐकलं नाही. पण खरंच तुमचं भाषण म्हणजे एक आग पेटवणारं भाषण आहे. मला सुद्धा बसल्या बसल्या असं वाटलं का आता हत्तीचं बळ आल्यासारखं मला सुद्धा या ठिकाणी वाटलं. असे भैया या ठिकाणी दुसऱ्या महिलांच्या जिल्हाध्यक्षा संजनाताई जगदाळे, सातारा तालुक्याचे अध्यक्ष सतीश अण्णा चव्हाण, मेघाताईजी नलवडे, ज्योतिनाना सावंत, प्रियाताई साबळे, युवराज पाटील, पोपटराव साळुंके, प्रमोदजी सांबळे साबळे, दत्तात्रय साबळे, सुनीलजी साबळे, बबनरावजी साबळे, सर्वच व्यासपीठावरील नेते मंडळी आणि समोर बसणारे बसलेले सर्व आदरणीय शिंदे साहेबांवर, आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी या भागातील जीवाभावाचे मावळे. आत्ताच शिंदे साहेबांबद्दल या ठिकाणी सांगितलं, पवार साहेबांबद्दल सांगितलं. खऱ्या अर्थाने आजचा हा सत्कार सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम हा तुमच्या सर्वांसाठी एक अभिमानाचा दिवस आहे आणि या मतदारसंघाची, या जिल्ह्याचा एक अभिमान आहे, ते म्हणजे आदरणीय शिंदे साहेब. त्यांना प्रदेशाध्यक्षपदी जबाबदारी मिळाली आणि त्यानंतर हा या ठिकाणी सत्कार करतो. तुम्ही सगळ्यांसाठी एकदम अभिमानाची गोष्ट आहे. आता भैयांनी सांगितलं की एक भैया पक्षात एक आता एक असं एक वाक्य जोडलं जातं, जिथं संघर्ष तिथं आदरणीय शिंदे साहेब. एक टॅगलाईन झालेली राष्ट्रवादी पक्षात, राज्यात एक टॅगलाईन झालेली, जिथं संघर्ष, ज्या ठिकाणी संघर्ष आहे तिथे एकच नाव सगळ्यांच्या तोंडात येतं, ते म्हणजे आदरणीय शिंदे साहेबांनी त्यांचा हा सत्कार सोहळा. म्हणजे संघर्षाबाबतीत खऱ्या अर्थाने मी तर शिंदे साहेबांना सॅल्यूट करतो, प्रणाम करतो शिंदे साहेबांना. म्हणजे किती आईला फटाकडा वाजवला का आणि वेळेला मॅनेज तर नाही झालं हे.
तुम्ही बघा, त्या ईव्हीएम मॅनेज करणाऱ्या यंत्रणेने ते या मशिनरी नाही ना या केल्या बघा. आदरणीय तुमच्या आमचे सर्वांचे नेते शिंदे साहेबांची सभा आहे आणि ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी आलेले. विषय आपला चालला होता की निष्ठा कशी असावी, ती जर कोणाकडून शिकला शिकायला पाहिजे ना, ते तर शिंदे साहेबांकडून शिकायला पाहिजे. आणि संघर्ष कसा असावा ना, ते सुद्धा त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. म्हणजे त्यांना किती उपमा देऊ तेवढ्या उपमा कमी आहे. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की लोकसभेची निवडणूक लढवा. भैयांनी आता सांगितलं उदाहरण, भैयांनी बरोबर तिथे जाऊन साहेबांच्या कानात धरलं, हे शिकावा यांच्याकडून आणि लढायला शिकावा शिंदे साहेबांकडून. म्हणजे पवार साहेबांनी सांगितले की लोकसभेची निवडणूक लढवा. लोकसभेची निवडणूक तर आपण पाहिली. आता ईव्हीएम मुळे सगळा त्या तुतारी आणि पिपाणी आणि त्याच्यात सुद्धा ईव्हीएम हा कुठंतरी पराभवाला सामोरं जात असताना येणारी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा जबाबदारी दिली. ती जबाबदारी सुद्धा पवार साहेबांच्या शब्दाखातीर ती सुद्धा पार पाडण्याची जबाबदारी पार पाडली. नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेशाध्यक्षीय परिस्थितीमध्ये तुम्ही पहा, सत्तेतल्या पक्षात पदं घेण्यासाठी रांग लागते आणि सत्तेच्या विरोधात आणि संघर्षाच्या कालखंडामध्ये प्रत्येकाला वाटतं आता ही जबाबदारी कशी पेलवायची आणि ही जबाबदारी आपल्याकडून होईल का नाही. तर त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या समोर एकच नाव आलं, ते म्हणजे आदरणीय शिंदे साहेबांचं नाव आलं. आणि शिंदे साहेबांनी जबाबदारी घेतल्यानंतर सुद्धा पहा, नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, राष्ट्रवादी पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये न भूतो न भविष्य असा आक्रोश मोर्चा काढला सरकारला जाग आणण्यासाठी तो नाशिकमध्ये. म्हणजे जबाबदारी पदाची जबाबदारी घेतल्यानंतर पायाला भिंगरी लावून राज्यातल्या कानाकोपऱ्यात फिरण्याचं काम आदरणीय शिंदे साहेब त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांवर जबाबदारी वाढली. तुम्हाला अभिमान वाटतो ना आपला नेता प्रदेशाध्यक्ष झाला, तुम्हाला अभिमान वाटतो, तुम्ही घोषणा देत होते ना, पण आता तुमच्यावर जबाबदारी. हा नेता मतदारसंघाचा नाही, हा नेता राज्याचा नेता आहे आणि यांच्यावर जबाबदारी या संघर्षातून पक्षाला पुढे काढण्याची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी शिंदे साहेबांवर टाकली. आणि तो जर विश्वास सार्थकी ठरवायचा असेल तर तुम्हाला या मतदारसंघाची जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे, तुम्हाला जबाबदारी घ्यायची. आता कुणीतरी सांगितलं की साहेब नसताना सुद्धा आम्ही तेज तेजस दादाला घेऊन फिरतो, बाकीच्यांना घेऊन फिरतो. आता तुम्ही या मतदारसंघामध्ये मीच शिंदे साहेब म्हणून या मतदारसंघातल्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही पुढे आलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचे. कारण येणारा काळ हा संघर्षाचा कालखंड आहे, येणारा कालखंड हा संघर्षाचा आहे. त्यामुळे संघर्षामध्ये तुम्ही सर्वांनी एका ताकदीने एकजुटीने आपण आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतो. येणारी जिल्हा परिषदची निवडणूक असो, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणूक असो, त्या निवडणुकीमध्ये आपल्या नेत्याचं जर त्या ठिकाणी नावलौकिक तुम्हाला वाढवायचं असेल तर या मतदारसंघाने तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. आमचा नेता राज्याचा राज्याचा नेता असताना, राज्यात फिरत असताना सुद्धा आम्ही त्यांच्या त्यांनी जो विश्वास आमच्यावर टाकला तो विश्वास खऱ्या अर्थाने सार्थकी ठरवला. त्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एक दिलाने एकजुटीने येणाऱ्या राष्ट्रवादी पक्ष असो किंवा महाविकास आघाडीमध्ये पाठी पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल पक्षामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये काय चित्र आहे. राज्यामध्ये, देशामध्ये एकच चित्र आहे. आता सुनील भाई यांनी एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केली. या राज्यामध्ये, देशामध्ये विकासाचं विजनच नाही. आता एकच अजेंडा आहे, गावागावात हिंदू मुस्लिम करून द्यायचं, गावागावात पोट जातीमध्ये भांडणं लावून द्यायचे. अरे हिंदू मुस्लिम करून किंवा पोट जातीमध्ये भांडणं लावून कुठं देशाचं नाव लौकिक होणार नाही, कुठं राज्याचं नाव लौकिक होणार नाही. तुम्ही एखाद्या अमेरिकेच्या एखाद्या राजकीय नेत्याशी भेटा, इस्रायलशी भेटा, जपानच्या भेटा, जे जे डेव्हलप देश आहे त्या देशातील लोकांशी ज्यावेळेस आपण भेटतो तो देशातला नागरिक, तो देशातला राजकीय नेता हा विकासावर बोलतो, डेव्हलपमेंटवर बोलतो. आणि आपल्या राज्याची, देशाची काय परिस्थिती? आपल्या देशातला, राज्यातला नेता जातीपाती बोलतो, याचा अर्थ प्रगतीचं लक्ष नाही, अधोगतीचं लक्ष नाही. काल परवा आदरणीय जयंत पाटील साहेबांबद्दल वक्तव्य काही काही लोकांनी वक्तव्य काढलं. अरे ही टोळी तयार केलेली राज्यामध्ये, ही टोळी तयार केलेली आणि ती टोळी कोणाच्या नेतृत्वाखाली काम करते हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. कोणाच्या नेतृत्वाखाली काम करते हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. फक्त गावागावात जायचं, माईक हातात आला का काही पण बरळायचं. अरे आदरणीय पवार साहेब ज्यावेळेस देशाचं नेतृत्व करीत होते, राज्यामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आपण सगळे काम करतो, सुसंस्कृतपणा जर आपण कोणाकडून शिकला असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांकडून सुसंस्कृतपणा शिकतो. अरे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, आमच्याकडून एखादा शब्द जर इकडे तिकडे गेला तर साहेब म्हणतात अशा पद्धतीने आपण त्याला उत्तर नाही द्यायचं. शेवट आपल्या महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाणांनी त्या ठिकाणी शिकवण दिलेली. आपण आदर्श च्या पद्धतीने आपण काम करणारे माणसं आहे आणि या राज्यामध्ये काही नेते मंडळी चुकीच्या पद्धतीने गरळ ओकत ओकत आहे. हिंदू मुस्लिम तर इतका मोठ्या प्रमाणात सुरू केलं. काल परवा तर आता म्हणलं नवरात्रामध्ये सुद्धा कुठलं तरी कोणतरी म्हणलं नवरात्रामध्ये सुद्धा I card बघायचं.
अरे दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी सर सगळे सण आपण एकत्र येऊन साजरे करीत होतो. आज गावात शाळेतल्या लहान लहान मुलं सुद्धा म्हणतात तू या जातीचा, तो जातीचा. अरे फक्त तुम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावण्यापेक्षा विकासाच्या दृष्टीने राजकारण केलं पाहिजे, विकासाच्या दृष्टीने राजकारण केलं पाहिजे. त्यामुळे येणारा कालखंड आपल्यासाठी सर्वांसाठी संघर्षाचा कालखंड आहे. अर्थाने शिंदे साहेबांवर जबाबदारी आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. येणारा दिवस हा आपल्यासाठी उज्ज्वल दिवस असणार आहे, सगळ्यात महत्वाचं. आता हल्ली राजकारणामध्ये संघर्ष आल्यानंतर लोक म्हणतात नको आता लय अवघड परिस्थिती आहे, आता कसं व्हायचं काय व्हायचं. अरे पण संघर्षात जो लढतो तो खरा योद्धा असतो, तो योद्धा असतो. म्हणून अशा पद्धतीने जबाबदाऱ्या पडत असतात, पार पडत असतात. नाहीतर राजकारणामध्ये संघर्षाच्या कालखंडामध्ये अनेक कार्यकर्ते, अनेक नेते मंडळी बिळात जातात. आता कसं व्हायचं काय व्हायचं, अरे कसं व्हायचं काय व्हायचं, संघर्ष करायला शिका ना. आदरणीय पवार साहेबांच्या आपण नेतृत्वाखाली काम करतो. पंचावन्न वर्षाच्या राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेब पंचवीस वर्षे विरोधी बाकावर बसले. न थकणारा न थांबणारा नेता म्हणून आदरणीय पवार साहेबांकडे आपण पाहतो. विधानसभेची निवडणूक पाहिली भाई आपण सगळ्यांनी, शिंदे साहेब आपण विधानसभेच्या निवडणुकीत आता सगळं चित्र नंतर समोर आलं. कशामुळे विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र बदललं, काय बदललं हे नंतर आलं समोर. पण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाणांच्या स्मृती स्थळावर त्या ठिकाणी दर्शन घ्यायला आदरणीय पवार साहेब होते. अशा नेतृत्वाखाली आपण काम करताय. शेतकरी कर्जमाफीच्या बाबत आता सांगितलं. अरे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा नेता म्हणून राज्यामध्ये नाही देशामध्ये ज्या माणसाचं नाव लौकिक घेतलं जातं, नाव घेतलं जातं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. कर्जमाफी करणाऱ्या सगळ्यात पहिली कर्जमाफी कुणी केली असेल? सगळ्यात पहिली कर्जमाफी केली ती म्हणजे संत तुकोबांनी कर्जमाफी केली. नंतर जी कर्जमाफी केली ती छत्रपती शिवरायांनी कर्जमाफी केली, आणि नंतर त्यानंतर कुणी कर्जमाफी केली असेल बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी ती म्हणजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी कर्जमाफी केली. आणि त्या नेतृत्वाखाली आपण काम करणारे माणसं आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण हा अभिमानाचा झेंडा तुम्ही या मतदारसंघामध्ये असाच दौलत ठेवला पाहिजे. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. मला खरं या ठिकाणी आमच्या साबळे कुटुंबाला मी धन्यवाद देतो. एवढा संघर्ष मला त्यांच्या व्यवसायामध्ये सुद्धा अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातो, पण अडचणी आल्या सगळं झालं, पण न झुकणारा नेता, न झुकणारे कार्यकर्ते शिंदे साहेब आपल्याला मिळाले. खरंच तुम्ही भाग्यवान आहे सगळ्यात महत्वाचं. अरे व्यवसायात किती दिवस आले हे राजकारण काय कायम कुणी अमरपट्टा घेऊन आलं का? सत्तेचा अमरपट्टा घेऊन गेलं आलं का कुणी? याच मतदारसंघामध्ये एक काळ असं म्हणायचे का आता या नेत्याला या कुणीच हरू शकत नाही.
पण त्या नेत्याला हरवण्याची ताकद आदरणीय शिंदे साहेबांमध्ये होते. त्यावेळेस कुणी उमेदवार मिळत नव्हता. अरे चित्र बदलत आहे ना, राजकारण राजकारण बदलत असतं. राजकारण कुणी काही सत्ता अमरपट्टा घेऊन आले नाही का सत्ता ठीक आहे, एकदा एखादा डाव सक्सेस झाला म्हणजे कायम कायम होत असतो का? आज देशामध्ये पाहिलं असेल सगळ्यात आतापर्यंतच्या राजकीय इतिहासामध्ये साडेतीनशे खासदारांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला. साडेतीनशे खासदारांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला. एक दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी आपण जर निवडणुका पारदर्शक तर बोलायला गेलं तर काही ठराविक लोक बोलत होते, पण आज शेतातली एखादी महिला सुद्धा काम खुरापणारी महिला सुद्धा म्हणते अरे आम्ही मत ह्या माणसाला दिलं आणि असं झालंच कसं, ते नंतर आलं ना समोर. अरे निवडून आलेल्या लोकांच्या सुद्धा चेहऱ्यावर हसू नये, निवडून आलेल्या लोकांच्या सुद्धा चेहऱ्यावर हसू नये, हे झाकता येत नाही सगळ्या गोष्टी, पण एक ना एक दिन आने वाला आहे. त्यामुळं तुम्ही संघर्षाच्या कालखंडामध्ये जो जीवाभावाला जो जीवाभावाचा कार्यकर्ता आपल्या नेत्याची पाठराखण करतो ना, त्याचा दिवस सुद्धा एक दिवस उज्ज्वल असतो, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. नगरपालिकेबाबत सांगितलं त्यांनी, अरे किती पण अडवा ना, किती पण खिंडीत अडवा ना, अरे आमचा जिल्हा अध्यक्ष असा आहे ना राज्यात, अरे ढाल घेऊन फिरतो होता, छातीची ढाल आहे, त्याच्यामुळे तुम्ही किती पण अडवा, तुम्हाला दाखवून देणार निवडणुकीच्या कालखंडामध्ये रहिमतपूर नगरपालिका ही माझीच आहे. या आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात तुमच्यासाठी तर कधी पण, तुमच्यासाठी कधी पण नेता आहे, कार्यक्रम नेत्यासाठी काय. मला कुणीतरी मगाशी सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाला आले, मी खरं सांगतो, मी व्यासपीठावर सांगतो, या माणसाचा मी फॅन आहे. मी पवार साहेबांनंतर नेतृत्व मानणारा कार्यकर्ता, यांचा फॅन काय, यांच्यात जे गुण आहे ना, हे आपल्याला आवडत आहे, ही धमक शिंदे साहेबांकडे आहे. आणि शिंदे साहेबांचा दुसरा गुण तुम्ही सांगितलं, कुणी बोटाला धरायचं, साहेब चला साहेब नाराज नाही करीत, म्हणजे आमचं जरा मिळतं जुळतंय. साहेबांच्या पण गळ्यात हात घालतात, आम्हीच कधी घेतो आम्हाला गळ्यात नका ना हात घालू, नाही शिंदे साहेब आमचे, म्हणजे जरा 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 आता मग दोन चार कार्यकर्ते, पण प्रेम आहे ना, कसा काय कार्यकर्ता हे अशा अवस्थेत कार्यकर्ता नेत्याजवळ जातो ना, त्याला सुद्धा प्रेम लागत आहे. हे प्रेम ह्या माणसाने कमावले, बरोबर आहे ना? बाकीच्यांचे दहा पोलीस असतील, चल हो बाजूला हो बाजूला, अरे कसा कार्यकर्ता असतो तो, माझा कार्यकर्ता जवळ आला पाहिजे, ही भावना ठेवणारा नेता आहे आपला. म्हणजे शिंदे साहेब सगळ्यांसाठी आणि एक सर्वसामान्य कुटुंबातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं दुःख जाणणारा नेता आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून आज आपल्या सर्वांसमोर. सर्वसामान्यांच्या प्रत्येकाची अडचण, आज ह्या राज्यातील माथाडी कामगारांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं नंतरच्या कालखंडामध्ये. अनेकांना आज आपल्या भागातील लोकांना जर प्रतिष्ठा कुणी दिली असेल मुंबईमध्ये, कुणी दिली?
कुणी दिली प्रतिष्ठा देण्याचं काम, प्रत्येकाला आर्थिक स्तर वाढवण्याचं काम केलं ते आदरणीय शिंदे साहेबांनी काम केलं. म्हणजे त्यांच्यावर जबाबदारी नसती या भागातली नाही, राज्यातली जबाबदारी घेत असताना आमच्या माथाडी मुलांना सुद्धा त्या ठिकाणी मदत करण्याचं काम शिंदे साहेबांना करावं लागतं. त्यामुळे आपल्या सर्वांसाठी आता त्यांच्यावर जबाबदारी मिळाली, आता आपण सुद्धा सगळ्यांनी लढलं पाहिजे. आम्ही सुद्धा त्यावेळेस शिंदे साहेब ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सांगतील त्या ठिकाणी आम्ही हजर राहतो, कारण आपण आपल्या नेत्याच्या पाठीशी मागं उभं राहिलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांचा हनुमंत कोण असेल ते म्हणजे शिंदे साहेब हनुमंत. हनुमंतांची भूमिका कोणाकडे आज या ठिकाणी या आपल्या पक्षाची भूमिका आदरणीय पवार साहेबांची. प्रभू रामाचा हनुमंत कोण असेल ते म्हणजे आदरणीय शिंदे साहेब. आपल्या प्रभू राम आपले आदरणीय पवार साहेब त्यांचे हनुमंत म्हणून शिंदे साहेबांवर आज या ठिकाणी जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आदरणीय शिंदे साहेबांच्या पाठीशी उभा राहा. आपला नेता राज्याचा नेता आहे आणि एक दिवस तुमच्या आमच्यासारखे आम्ही सुद्धा का जपतो, आम्हाला सुद्धा एक दिवस लाईनीत उभं राहिलं साहेब तेवढं करावं लागेल, आम्ही टाळलं तर आमचे तिकीटच कट. मला मगाशीच कोणतरी म्हणलं तुम्ही शिंदे साहेब, मी म्हणलं मला टायमिंगला जावं लागलं. कुठे गेले होते काय, यांनी मला टाइमपास केला, ते म्हणलं तू जरा चहा प्यायला. मी म्हणलो भाऊ मला टायमिंगला जावं लागेल, सगळीकडे उन्नीस बीस चालन तर तिथं चालणार नाही, कारण आम्हाला लाईनीत उभं राहायचं येणाऱ्यांनी. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असो, उद्या विधानसभा असो, उद्या कुठल्या पण असो, आम्हाला आधी कुठं वशिला, आम्हाला इथं वशिला लावावा लागेल तर तुम्ही किती भाग्यवान, तुम्ही डायरेक्ट मांडीला मांडी लावून बसले. आम्हाला तिकडे दोनशे किलोमीटरहून यावं लागतं. तुम्ही भाग्यवान आहे, खरंच भाग्यवान आहे. तुम्हाला असा नेता आपल्याला मिळाला ना, तुम्ही आम्ही सगळे जर भाग्यवान, आपण कुठल्या नेत्याच्या सहवासात राहतो. मी तर कायम सांगत असतो, पवार साहेबांबद्दल तुम्ही सांगितलं खरं आपण सगळे भाग्यवान आहे. पवार साहेब म्हणजे मी देव नाही पाहिला, मी मंदिरातला देव नाही पाहिला, पण माणसातला देव पाहिला असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि परिस्थिती त्या माणसाकडे परिस्थिती कित्येक लोकांना कित्येक लोकांना अरे मी विधानसभेत ज्यावेळेस आमदार म्हणून झालो ना, मीच मला विचारित होतो प्रश्न, मी खरंच आमदार झालो का काय? <laughs> बरोबर आहे, तुम्हाला तसंच आहे. मी मला प्रश्न विचारतो, मी निवडणूक झाली, सगळं निवडणूक झालं, रात्री अडीच तीन वाजता घरी गेलो, मी घरी गेलो एकटाच ना, त्याला म्हणलं आमदार झालो तुम्ही, असं चिमटा घेऊन बघितला, म्हणलं ओके आपण ओके. लोकसभेची निवडणूक सुद्धा साहेबांनी सांगितलं लढावं लागेल, तुमच्या शिंदे साहेबांसारखं मला सुद्धा साहेबांनी सांगितलं लढावं लागेल. म्हणलं लढलं साहेब, तुमच्यासाठी काय आमदारकी खासदारकी शून्य आहे. सहा महिने आधी राजीनामा देऊन टाकला साहेब, सातारा दौऱ्यावर होतो, म्हणलं साहेब राजीनामा देऊन टाकला. मला माहित होतं उद्याला माझ्या बरं वाईट झालं आहे ना आपला नेता.
आपला नेता काय आपल्या उघड्या पडून देणार आहे काय? एवढा ताकद देणारा नेता दुसरा तिसरा कोण नाही. अनेक लोकांना घडवलं असेल, अनेक लोकांना घडवलं असेल आदरणीय पवार साहेबांनी. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, आपण सगळेजण भाग्य. आणि अशा नेतृत्वाने जर अशा नेतृत्वावर जर विश्वास टाकला ना, तो विश्वास सार्थकी ठरवायचा आपण सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे तो विश्वास सार्थकी ठरवत असताना आपण राज्यभर आपण आपल्या पक्षाचा झंझावात उभा करीत असताना का ह्या आपला हा पाय आहे हा सुद्धा मजबूत राहायला पाहिजे, ही जबाबदारी तुमची. अरे रात्री अपरात्री फोन करा ना, शिंदे साहेब तुमच्यासाठी फोन करतात. कधी पण पहिल्या रिंगमध्ये फोन उचलणारा नेता म्हणून शिंदे साहेबांकडे आपण पाहिलं जातं. कार्यकर्ता माझा आहे, पोलीस स्टेशन असो कुठे, नाही तर बाकीचे लोक फक्त निवडणूक आल्या म्हणजे आल्या भूक्षेत्र उगातात, बरोबर आहे ना? हा, भूक्षेत्र. आता राजकारणामध्ये एक दोन प्रकारचे वर्ग आहे. एक समाजाला न्याय देणारा वर्ग आहे, समाजासाठी अहोरात्र काम करणारा वर्ग म्हणून आम्ही सगळेजण त्यामध्ये मोडतो. आणि एक वर्ग असा आहे, हा हे विरोधात चालला ना, तहसीलदार साहेब जरा अडचणीत आला, पी आय साहेब मला माहीत नाही गुन्हा दाखल झाला पण अरे असे खोटे नाटे रडीचे डाव वर खेळतात. रडीचे डाव किती दिवस खेळणार आहे? एक ना एक दिन हमारा भी दिन आ जाएगा, तो दिन आपका भी हिसाब हो जाएगा. हा, आपला पण हिसाब होणार ना. तुम्ही त्या आता खेड्यातले लोक सुद्धा एखादा म्हणतात तुका हिटलर लागून गेला का म्हणतात ना. हिटलरचा काळ किती होता? थोडा काळ होता. हुकुमशहाचा काळ थोडा असतो. एक दिवस सुद्धा सत्याचा येत असतो, तो सत्याचा दिवस येण्याचे दिवस थोडेच राहिलेले, तुम्ही काय काळजी करू नका. त्यामुळे आता नवीन ऊर्जा, नवीन पालवी आपल्याला निर्माण झालेली आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. आज तुम्ही सगळ्यांनी सत्कार या ठिकाणी ठेवण्याचं जी नियोजन कमिटी असेल, आयोजन कमिटी कोण आहे, तुम्हाला खरंच धन्यवाद देतो बरं का. तुम्ही आपल्या आपल्या भूमीत ज्यावेळेस आपल्या नेत्या सत्कार होतं, लाखोंच्या गर्दीत साहेबांचा सत्कार झाला, पण इथं सत्कारात जो त्यांना आनंद आहे ना तो कुठंच आनंद नसणार आहे. हे शेवट आपलं आहे ना रे, आपलं आहे ना, ते राज्यभर फिरत्यात. आमच्यासारख्यांनी फोन केला ना थोड्या एखाद्या दिवस नंतर घेणार, पण इकडला फोन आला का थांब दे फोन. एक दिवस मिटिंग चालू होती, साहेब तुमच्या मतदारसंघात आणा ना मिटिंग, म्हणून मिटिंग नाही नाही माझ्या माझा माणसाचं काम असेल काहीतरी आलं असेल माझा शेतकरी, हे आपलं आपलं पण आहे ना. त्यामुळं आपलं पण जपण्याची जबाबदारी तुमची या ठिकाणी असेल. त्यामुळे ज्या सत्कार नियोजनाचं काम केलं जे आहे सगळ्या शिवथर असू या परिसरातल्या, तुम्ही सूत्रसंचालन तर मला कळालं पाच वाजल्यापासून बोलत आहे तुम्ही.